नमस्कार, निर्मल विसावाच्या स्वास्थ्यम या उपक्रमामध्ये तुमचं स्वागत. डायबीटिस हा आजार सध्या बराच बळावलेला आहे. प्रत्येक घरटी कोणाला ना कोणाला तरी डायबीटिस आहेच. डायबिटीसबाबत असं म्हटलं जातं की हा एक तर सायकोसोमॅटिक आजार आहे, म्हणजे मनोकायिक आजार आहे आणि त्याचप्रमाणे लाईफस्टाईल डिसऑर्डर ही जी काय आहे हे त्याचं मुख्य कारण आहे आणि सतत सध्याच्या युगामध्ये असणारा स्ट्रेस हेही त्याचं प्रमुख कारण आहे. मग आपण काय करू शकतो, तर हा डायबिटीस होण्यापासून आपण स्वतःला वाचवू शकतो किंवा खूप प्रमाणात जर आपली साखर असेल तर ती कंट्रोल करण्याकरता आपण योग आणि मेडिटेशन या माध्यमातून काम करायचं आहे आणि ते कसं आणि त्याचं महत्त्व काय हे आपण आता जाणून घेऊया. त्यामुळे मेडिटेशनबद्दल मी तुम्हाला आधी बऱ्याच वेळा सांगितलं आहेच, त्याच्याचबरोबर योग ह्याचंसुद्धा कॉम्बिनेशन आपण स्वास्थ्यम या उपक्रमात करतो. आज आपल्याबरोबर ज्या कोण आहेत त्या आहेत स्वाती जोशी, ज्या गेली बावीस वर्ष योगशिक्षक म्हणून काम करतात. त्यामुळे त्या योगासंबंधी डायबिटीसचं महत्त्व किंवा योगानु योगाचा वापर करून त्याच्यावर आपण कसं काय काम करू शकतो हे त्या तुम्हाला सांगतील. तर तुला काय वाटतं, आता तू बावीस वर्षामध्ये अनेक अशा केसेस केलेल्या असतील की डायबिटीस ज्यांची शुगर खूप हाय आहे आणि ज्यांना किंवा लवकर डायबिटीस डिटेक्ट झालेला आहे, तर ह्याचा म्हणजे डायबिटीसवरती योग कसं काय काम करतं?
आता एखाद्या व्यक्तीच्या रक्तातली साखर जेव्हा प्रमाणाबाहेर वाढते तेव्हा आपण म्हणतो की ती व्यक्ती डायबिटिक आहे किंवा त्या व्यक्तीला डायबिटीस झाला आहे.
हं. हं. हं.
मग ही साखर तर आवश्यक आहे शरीराला, कारण ती आपल्याला एनर्जी देते, ती आपल्याला ऊर्जा देते.
हं.
प्रत्येक पेशीला ऊर्जा ग्लु साखर म्हणजे ग्लुकोजमधून मिळते.
हं. हं.
मग ही आवश्यक तर आहे, पण ती त्या पेशीपर्यंत पोहोचली पाहिजे योग्य प्रमाणात, आणि ते पोचवण्याचं काम आपलं पॅनक्रियाज किंवा स्वादुपिंड म्हणून जो काही अवयव असतो त्यातून जे इन्शुलिन सिक्रीट होत असतं ते इन्शुलिन ते काम करतं की ते त्या त्या साखरेला त्या पेशीपर्यंत नेतं किंवा त्या पेशीचे दरवाजा उघडण्याचं काम आणि साखरेला आत पोचवण्याचं काम ते इन्शुलिन करत असतं.
हं. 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 हं.
मग ज्यावेळेस डायबिटीस होतो त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये आयदर ते इन्शुलिन प्रमाणा इतकं सिक्रीट होत नाही किंवा अजिबात सिक्रीट होत नाही किंवा ते ॲडिक्वेटली काम करत नाही.
हं.
अशा वेळेस मग त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये किंवा रक्तामध्ये साखरेचं प्रमाण वाढत जातं आणि त्याला डायबिटीस झाला असं आपण म्हणतो.
हं. हं.
मग हे डायबिटीस कंट्रोल करणारे शरीरातले दोन महत्त्वाचे अवयव म्हणजे आपलं लिव्हर आणि पॅनक्रियाज. तर लिव्हर आणि पॅनक्रियाज ह्यांना स्टिम्युलेट करणारे किंवा ह्यांचं कार्य नीट व्हावं ह्यासाठी त्यांचं त्यांच्यावर दाब दा दाब किंवा ताण देणारी काही जी पोश्चर्स किंवा जी काही आसनं असतात ती जर आपण नियमितपणे केली तर त्या इन्शुलिनचं सिक्रेशन बॅलन्स व्हायला खूप मदत होते. आणि हे अगदी म्हणजे इतके वर्षाच्या अनुभवातून मी निश्चितपणे सांगू शकते की हे निश्चितपणे घडतं. आणि त्याचबरोबर जसं आपण म्हटलं की डायबेटिक हा मनोकायिक आजार आहे किंवा सायकोसोमॅटिक पुश डिसऑर्डर आहे किंवा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. आता लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणजे काय की आपलं बैठी जीवनशैली खूप झाली आहे, म्हणजे एका जागी बसून मग बसल्यानंतर मग काम करणं किंवा मग त्याबरोबर काही गोष्टी खाणं, खात राहणं किंवा मनावरचा ताण वाढला तरीसुद्धा लोकं खातात खूप, मग ते काय खातो ह्याच्याकडे पण अजिबात लक्ष नसतं किंवा तस जसं बैठी जीवनशैली आणि मनोकायिक आजार म्हणजे बौद्धिक टेन्शन खूप म्हणजे मानसिक टेन्शन खूप वाढले, शारीरिक हालचाली कमी झाल्यात, त्याच्याबरोबर मानसिक टेन्शन किंवा ताणतणाव खूप वाढलेले आहेत आणि मग त्याचं दृश्य स्वरूप तुम्हाला डायबिटीसमध्ये किंवा शुगर वाढलेली असल्यामध्ये दिसतं. अनुवंशिकता हेही एक कारण आहेच, पण त्याच्याबरोबर हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. मग हे कारण म्हणजे मनोकायिक आजारांवर काम करणारं प्राणायाम हे अत्यंत महत्त्वाचं असं साधन आहे, कारण प्राणायामामध्ये तुमचे मन शांत व्हायला मदत होते. प्राणायामाचा अर्थच तो आहे, प्राण आणि आयाम, तुमच्या श्वासाला नियमित करून त्या श्वासायोगे मनावर नियंत्रण मिळवणं किंवा मनाला शांत करणं, मनाला स्थिर करणं. आणि मग मनाला स्थिर झाल्यानंतर तुमच्या तुम्हाला जी ब ध्यानधारणा करायची आहे त्याच्यासाठी सुद्धा एक बैठक तयार करण्यासाठी सुद्धा प्राणायामाचा अतिशय चांगला उपयोग होतो.
म्हणजे अनेक वेगवेगळे आसनं आहेत, त्याच्यामध्ये डायबिटीस नियंत्रणाकरता जी काम करतील ती आसनं आपण या कोर्समध्ये देणार आहोत असं.
कोर्समध्ये घेणार आहोत, नक्कीच घेणार आहोत.
हां. आता तू म्हटलं त्याप्रमाणे प्राणायाम हे सुद्धा एक प्रकारचं एक म्हणजे आहे की ज्याच्यामुळे मनावरचा स्ट्रेस कमी होतो. मग तरीसुद्धा आपण ह्याला मानसिक स्तरावर काम करणारी मेडिटेशनशी जोड का देत आहोत आम्ही या उपक्रमामध्ये? ह्याचं कारण असं आहे की ही जी मेडिटेशन्स आहेत ही बेसिकली मराठीतून आहेत, समजायला अतिशय सोपी आहेत आणि शरीरामध्ये जी सात चक्र आहेत, म्हणजे सात वेगवेगळी चक्र आहेत ज्याच्यामध्ये ऊर्जा ही प्रवाहित होत असते, त्याच्यावरती सगळ्यात जास्त जो काही परिणाम होतो तो मनामध्ये निर्माण होणाऱ्या ताणाचा असतो. आणि मनामध्ये ताण कशामुळे निर्माण होतो तर एक तर एखाद्या कुठल्या तरी गोष्टीची आपल्याला टोचणी लागू शकते, कसला तरी स्ट्रेस असतो. स्ट्रेस तर काय आता सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रेस आहेत, कॉमन झालेला आहे.
कॉमन झालं आहे.
त्यामुळे तो स्ट्रेस आहे किंवा आयुष्यामध्ये एखादी गोष्ट आपल्याला मनासारखी झालेली नाही त्याची खंत वाटणं किंवा कुठलंही जगण्यामध्ये आनंद न वाटणं, गोडवा न वाटणं, अशा काही घटना जर आपल्या बाबतीत घडल्या असतील तर मग ते मनामध्ये जे काही साठून राहतं त्या साठलेल्या सगळ्या आठवणी आणि त्यांच्यामुळे निर्माण होणाऱ्या निगेटिव्ह भावना ह्या कमी करून सकारात्मक भावना वाढवणाऱ्या जी मेडिटेशन्स आहेत ती आहेत पूर्वस्मृती हिलिंग मेडिटेशन्स आणि ती मेडिटेशन्स आम्ही तुम्हाला ह्याच्यामध्ये ऐकायला देऊ. आता प्रत्येकाचा स्ट्रेस हा वेगवेगळा असेल, म्हणजे प्रत्येकाचं कारण वेगवेगळं असेल, त्यामुळे आपण सगळ्यांना सरसकट सगळी मेडिटेशन्स देणार नाही आहोत. तर त्यांचा प्रॉपरली टॅरो रिडिंगवरनं अभ्यास करून त्यांना ती ती मेडिटेशन्स दिली जातील. सो प्रत्येकाकरता एक कस्टमाइज आपण उपचार म्हणजे जो काही आमचा प्रोग्रॅम आहे तो आम्ही देणार आहोत. तर म्हणून स्वास्थ्यम या ह्याच्यामध्ये जे काही तिचा बावीस वर्षांचा या फील्डमधला योगामधला अनुभव आणि माझा अकरा वर्षातला हिलिंग आणि मेडिटेशनचा अनुभव, ह्याच्यामधनं जे काही आम्ही अनेक डायबिटीस पेशंटना ट्रीट केलेलं आहे त्या अनुभवावर आधारित आम्ही योग आणि मेडिटेशन्स असं एक कॉम्बिनेशन करून एक नव्वद दिवसाचा हा उपचार कालावधी आपण म्हणू शकतो तो आपण करणार आहोत, ज्याच्यामध्ये तुमची औषधं वगैरे सगळी चालूच असणार आहेत.
अनु अनु त्या
फक्त तुम्हाला जी मेंटल आणि फिजिकल स्ट्रेंथ ह्याला पाहिजे ती ह्या दोन्ही कॉम्बिनेशनमधनं तुम्हाला नक्की मिळेल. तर म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की हा आजार जर तुम्हाला झाला असेल तरी घाबरू नका, आपण त्याच्यातनं नक्की बाहेर पडू शकतो आणि होऊ नये ह्याच्याकरता सुद्धा आपण एक महत्त्वाची स्टेप म्हणून या प्रोग्रॅमकडे तुम्ही नक्कीच बघा.
होऊ नये, सगळ्यात महत्त्वाचं.
काय वाटतं तुला?
नक्कीच, नक्कीच. म्हणजे ते म्हणाले जसं की औषध उपचारामध्ये कुठेही आपण तिथे ते थांबवणार नाही आहोत किंवा त्याच्यामध्ये आपण अजिबात इंटरफिअर करणार नाही आहोत. आपण तुमच्या औषधाबरोबर म्हणजे हा योगाभ्यास किंवा ही जी उपचार पद्धती आहे ही तुमच्या औषधाला पूरक असेल, पर्याय नसेल. त्यामुळे नक्की त्याचा अवलंब करा आणि तुम्हाला होणारा फायदा इतरांपर्यंत पण पोचवा. म्हणजे अशाच प्रकारे लोकांपर्यंत हा उपक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल.
येस, धन्यवाद.